महायुतीतला तिढा आज सुटणार का याकडे लक्ष लागले आणि याचं कारण आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज नवी मुंबई दौऱ्यावर आहेत. नवी मुंबईतल्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. अमित शाह कोकण आणि ठाणे प्रांतातल्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. अमित शहांचा नागपूर, नाशिक, कोल्हापूर आणि संभाजीनगर दौरा झाला आणि आता लगेचच अमित शाह नवी मुंबईच्या दौऱ्यावर. भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या विरोधात भाजपचे माजी आमदार संदीप नाईक यांनी दावा केलाय. सध्या दोघांमध्ये राजकीय युद्ध सुरू आहे. तर दुसरीकडे कल्याण, मीरा भाईंदर या जागांच्या तिढ्याबाबतही अमित शाह आढावा घेणार आहेत. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. विनय, काय सांगाल, वादाच्या जागा आणि त्याच जागांवर शहांचा दौरा?
नक्कीच सौरभ, आपण पाहिलं की लोकसभा निवडणुकीच्या नंतर आता विधानसभेच्या निवडणुकीला भाजपने चांगलीच कंबर कसलेली आहे आणि बैठकांचा जोर त्यांचा वाढलेला आहे. आपण माझ्या बाजूलाच बघू शकता की वाशीतल्या या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आता ही आज बैठक होणार आहे. यामध्ये ठाणे आणि कोकण विभागाचा संपूर्ण आढावा खुद्द अमित शाह हे हे स्वतः घेणार आहेत आणि मतदार विभागनिहाय हे सगळा आढावा घेतला जाणार. प्रत्येक मतदारसंघाचा ते आढावा घेतले, तिथल्या तिथल्या अडचणी, तिथले प्रॉब्लेम्स देखील ते जाणून घेणार आहेत. त्यामध्ये आपण पाहिलं तर सध्या कोकणामधल्या सगळ्यात चर्चा आहे ती म्हणजे बेलापूर मतदारसंघातली. बेलापूर मतदारसंघामध्ये आमदार मंदा म्हात्रे आणि माजी आमदार संदीप नाईक यांच्यामध्ये जो वाद सुरू आहे आणि अशाच पद्धतीचे प्रकार मीरा भाईंदर असेल, त्याचबरोबर कर्जत असेल, अलिबाग असेल, नंतर सावंतवाडी असेल, या सगळ्या मतदारसंघांमध्ये देखील भाजपमध्येच वादविवाद सुरू आहेत. इच्छुक उमेदवार मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर भाजप आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे गटामध्ये देखील अनेक जागांवरून वाद सुरू झालेले आहेत, त्यामुळे तिथे देखील दावे प्रतिदावे सुरू आहेत. त्याच्यामुळे एका बाजूला जरी आपण म्हटलं की हा कोकणाचा संपूर्ण मार्गदर्शन शिबिर असणार आहे, त्या ठिकाणी अमित शाह स्वतः सगळ्या याबाबत मार्गदर्शन करणार आहे, परंतु हे जे वादविवाद ज्या मतदारसंघांवरती आहे त्या त्या बाबतीत देखील चर्चा होणार आहे आणि तिथे देखील तोडगा निघेल आणि त्यानंतरच एकूण जी महाराष्ट्रामधली जी महायुतीचा जो तिढा जागांच्या वाटपाबाबत आहे तो देखील आज अमित शाह स्वतः खुद्द आल्यानंतर त्यावरती देखील चर्चा आज होणार आहे. सौरभ.
विनय, यावर लक्ष ठेवून असता त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.